नाही नाही बाहुबली आमचा आम्ही काय आहे मी त्यांना आज बाहुबली मानत नाही त्याच्या अगोदरपासून बाहुबली मानतो त्याच्यामुळं दे आणि ते काय आहे थोडंसं कार्यकर्त्यांपर्यंत स्प्लिट झालेलं आहे देवेंद्र बाहुबली देवेंद्र त्या एका चित्रपटामध्ये बाहुबली नावाचा चित्रपट येतो महेंद्र बाहुबली त्याच्यात अमरेंद्र बाहुबली देवेंद्र बाहुबली का महेंद्र बाहुबली बरं का तर ऐवजी देवेंद्र बाहुबली असं केलं आणि त्याच्यामुळं ते त्या आमच्या परिसरात देवेंद्र फडणवीस मानण्याच्या ऐवजी लोक तुम्ही बघा ना तिथं काय म्हणत होते बाहुबली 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 हां आणि बाहुबली चित्रपटातल्या ज्या स्टाईलमध्ये घोषणा देतात मला वाटतं आष्टिकर त्या स्टाईल मध्ये दे घोषणा देत होते तो कटप्पा कोण हा विषय आता कटप्पा कुठून धरून आणायचा <laughs> वादावा लागेल कटप्पा आपल्याला हा शोधो काय दिवसाच्या नंतर दुसरी राजाशी